गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवे. पुन्हा एकदा आपल्या भेटीला आलो आहे आणि आपलं नवीन चॅनल जे प्रश्न हेच उत्तर आहे या संदर्भामध्ये आपला भाग हा पाचवा आहे. म्हणजे हे केवळ एक जनजागृतीपर प्रयत्न आहेत. मुलांचं बालपण, त्यांचे व्यवहार, त्यांचं मन ऑनलाईन गेम्समुळे कितपत प्रभावी होतं आहे याचा विचार आपण सगळ्यांनी करायलाच हवा. हा व्हिडिओ कोणत्याही व्यक्ती, संस्थेचा अपमान करण्यासाठी नाही, लक्षात ठेवा. फक्त एक जागृतीची सुरुवात आहे आणि हा शेवटचा भाग आहे, लक्षात ठेवा. ऑनलाईन गेम्समधून वाचवा आपल्या मुलांना हा एक प्रयत्न आहे. Save your kids from online gaming a real effort. या व्हिडिओमध्ये सर्व वर्तमानपत्रातील व इतर मीडियावर आलेल्या माहितीच्या आधारे हा डिस्क्लेमर आहे. हा आमचा वैयक्तिक निष्कर्ष आहे. यामध्ये कोणाचीही भावना दुखवण्याचा आमचा प्रयत्न नाही. संपर्कासाठी फोन नंबर पण खाली दिलेला आहे. तर पाहूया आपण आता वेगवेगळ्या माध्यमातून आलेल्या काही म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून, नेटच्या माध्यमातून, बातम्याच्या माध्यमातून. आता एक नाशिकमधली बातमी, सॉफ्ट इंजिनियर सॉफ्टवेअर इंजिनियरच्या घरी जी एस टीचा छापा. नाशिकमधील सॉफ्टवेअर इंजिनियरच्या घरी जी एस टीचा छापा, दोन कोटी रुपयांच्या नोटा सापडल्या. देवळाली नाशिक परिसरामध्ये एक सॉफ्टवेअर इंजिनियरच्या घरी छापा टाकून जी एस टी गुप्तचर विभागाने दोन कोटी रुपयांच्या नोटाचं घबाड उघडकीस आणलं. श्रीकांत परे असं आरोपी तरुणाचं नाव असून तो ऑनलाईन, लक्षात ठेवा, तो ऑनलाईन गेमिंग ॲप तयार करून विक्री करत होता. या व्यवसायातून त्याने शासनाची मोठ्या प्रमाणात करचूक केल्याचा संशय जी एस टी विभागाच्या अधिकाऱ्यांना होता. तरुणाला पोलीस चौकशीसाठी पुण्यात नेण्यात आलेलं आहे. आजकाल समाजात एक गंभीर समस्या वाढत आहे. ऑनलाईन जुगार, रम्मी, तीनपत्ती हे आता फक्त गेम राहिले नाहीत, ते एक व्यसन बनत चाललेलं आहे. खूप लोक त्यामध्ये पैसे, वेळ आणि आत्मविश्वास गमावत आहेत. काही जणांनी आत्महत्येचा मार्गसुद्धा स्वीकारलेला आहे. प्रश्न असा आहे की यासाठी जबाबदार कोण? पालकांनी संवाद वाढवायला हवा, शिक्षकांनी सजगता निर्माण करायला हवी, शासनाने कठोर पावले उचलायला हवीत. प्रश्न हेच उत्तर, कारण प्रत्येक बदल हा एक प्रश्न विचारून सुरू होतो. आता उदाहरण देतो तुम्हाला मी. आधी आमचा मुलगा घरातील एक रुपया खर्च करायचा असेल तरीही आम्हाला विचारायचा, पण गेल्या सहा महिन्यात त्याला मित्रामुळे वेगळाच नाद लागला. आता तो पगाराचे पैसे पण घरी देत नाहीत. उलट स्वतःच्या आणि बापाच्या नावावर दीड लाख रुपये कर्ज काढलं, तेही त्याने उडवले. शेवटी आम्ही त्याला पोलिसांकडे नेलं आणि त्याच्याकडून त्याची समजूत घातली. पुण्याच्या आराधना, आता हे नाव बदललेलं आहे, लक्षात ठेवा, पोटतिडकीने सांगत होत्या, म्हणजे त्याची आई, कारण कॉलेज करत पार्ट टाईम जॉब करणाऱ्या त्याच्या मुलाला ऑनलाईन जुगाराचं व्यसन लागलं. राज्यातील अनेक आणि देशभरातील तरुणांमध्ये ऑनलाईन जुगार हा साथीसारखा पसरत आहे. मोठे सिनेस्टार आणि क्रिकेटर या ॲप्सना प्रमोट करतात. तुम्ही पाहिलं असेल, I P एलच्या टीमच्या जर्सीवरही त्यांचं प्रमोशन होतंय. घरी बसून लाखो रुपये कमवा, करोडो रुपये कमवा अशा जाहिराती तुम्ही पाहिल्या असतील. पण तज्ज्ञांच्या मते या जाहिरातीचा छुपा उद्देश उलट आहे. तो म्हणजे ग्राहकांचे लाखो रुपये लुटणे आणि तुम्हाला ऑनलाईन जुगाराचं व्यसन लावणे. ऑनलाईन जुगार हा चिंतेचा विषय बनत आहे. जगभरात हा व्यवसाय झपाट्याने वाढतोय, कारण याचं तात्काळ व्यसन लागू शकतं आणि या जुगाराचे अनेक प्रकार आहेत. सोबतच्या काही काही वर्षामध्ये इंटरनेटचा इतका मोठा प्रसार झाला की मोबाईल फोन तुलनेत स्वस्त झाले आहेत. ऑनलाईन जुगारातून बक्कळ पैसे जिंकण्याचे आमिष दाखवत जाते. सुरुवातीला यातून पैसेही मिळतात, पण कालांतराने जुगारात मोठी रक्कम खर्च होते आणि हाती काहीच लागत नाही. पैसे पुन्हा मिळतील या आशेने अनेक तरुण तरुणी ऑनलाईन जुगार खेळतात. यात बहुतेक जण हरतातच. त्यामुळे आर्थिक अडचणी येऊन अनेकांची घरे उद्ध्वस्त होतात. काही केसमध्ये पीडितांना आत्महत्या केल्याच्या बातम्याही आल्या आहेत. हा ऑनलाईन जुगार काय असतो, त्याचं व्यसन कसं लागतं, त्यावर कायद्याने पूर्ण बंदी घातली जात नाही का, हे आपण जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्हाला एक सांगू इच्छितो का हा आजचा शेवटचा भाग आहे पाचवा. नंतर आपण वेगळ्या विषयावर व्हिडिओ करणार आहोत, तो भाग वेगळाच, परंतु हा थोडा वि म्हणजे व्हिडिओ मोठा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. इंटरनेटवरून किंवा मोबाईल ॲप्सद्वारे पैशाची पैज लावली जाते, त्याला ऑनलाईन जुगार म्हटलं जातं. यात poker, black jack, slow machine मी हे सुद्धा नाव पहिल्यांदाच ऐकतोय आणि खेळावर लावलेला सट्टा यांचा समावेश होतो. या ऑनलाईन जुगारात समोर मानवी व्यक्ती असते किंवा कम्प्युटर प्रोग्रामही असू शकतो. नवख्या व्यक्तींना हा जुगार सुरुवातीला मोफत खेळण्याची संधी दिली जाते. सोशल मीडियावरून त्याला टार्गेट केलं जातं. जुगाराचे ॲप्स असे डिझाईन केले जातात जिथे तुम्ही तास न तास खेळून बसता. हे ॲप्स एक क्षणाचाही विल विचलित होऊ देत नाहीत आपल्याला. तुमचे फ्री क्रेडिट संपल्यावर तुम्ही पुन्हा स्वतःच्या पैशाने खेळता. पहिल्यांदा जुगार खेळल्यानंतर संबंधित वेबसाईट तुम्हाला पुन्हा तुमच्या प्लॅटफॉर्मवर आणण्यासाठी जाहिरातीचा भडीमार करतील. डिजिटल तंत्रज्ञान अभ्यासकांच्या मते पारंपरिक जुगाराशिवाय ऑनलाईन जुगाराकडे नवीन पिढी झपाट्याने आकर्षित होते, कारण हे कुटुंबियापासून लपून करता येत नाही. त्यासाठी तुम्हाला घर सोडायची सुद्धा गरज नाही. वर पांघरून घेतलं, आतमध्ये तुम्ही खेळू शकता किंवा एखाद्या वेगळ्या खोलीत जाऊन किंवा सगळ्यांच्या समोरसुद्धा तुम्ही बसून मोबाईलमध्ये टॅक टॅक करून ते गुम हे गेम्स तुम्ही खेळू शकता. ती व्यक्ती नातेवाईक किंवा मित्रांच्या डोळ्यात येत नाही. सगळे ऑनलाईन असल्याने तुम्हाला नोटांची देवाणघेवाण करायची सुद्धा गरज नाही आहे. ऑनलाईन जुगाराचा आयुष्यावर विपरीत परिणाम होतो. अनेक लोक सुरुवातीला फावल्या वेळात गंमत म्हणून जुगार खेळतात, पण त्यांची चटक लागते. काही लोकांच्या बाबतीत तर हे वि विखारी ठरू शकतं. त्यात त्यांनी स्वतःचं आयुष्य पण संपवलेलं आहे.
दुसरीकडे गेल्या काही वर्षात इंटरनेटचा मोठा प्रसार झालेला आहे. मोबाईल फोन तुलनेने स्वस्त झालेले आहेत. ऑनलाईन जुगाराचं व्यसन इतरांपासून सहजपणे लपवून ठेवता येते. ही समस्या असल्याचे पीडित व्यक्ती सतत नाकारते, असे एका संशोधनातून समोर आलेलं आहे. जुगाराचा तुमच्या आयुष्यावर निगेटिव्ह परिणाम होतो. वैयक्तिक संबंध खराब होतात, कौटुंबिक आयुष्य राहत नाही, डोक्यावर कर्जाचा डोंगर वाढतो. अशात ही व्यक्ती हरलेले पैसे आपण पुन्हा जिंकू या द्वेषाने अधिक जुगार खेळू लागते. त्यातून आपण आपल्यावरच कर्ज फेडू असा भ्रम राहतो. व्यसन वाढल्यानंतर जुगार खेळल्याशिवाय तुम्हाला ताण, तणाव किंवा नैराश्यापासून मोकळीक मिळत नाही. तुम्ही सतत जुगाराची पुढची संधी शोधत राहता. व्यसन लागल्यावर या लोकांना दिवस रात यातला फरक कळत नाही. ते कायम जुगाराचाच विचार करतात. असं तंत्रज्ञान विषयाच्या अभ्यासात मुक्त चैतन्य असतं. काहींनी या जुगारामुळे मानसिक तणावामुळे तात्पुरता दिलासा मिळू शकतो. त्यामुळे टाइमपास होतो आणि कंटाळा येत नाही, असेही त्या सांगतात. महाराष्ट्र देशभरात सध्या ऑनलाईन रमीच्या जाहिरातीचा भडीमार सुरू आहे. सोशल मीडियावर तर सिनेस्टार, क्रीडापटू यांच्या जाहिराती करतात, यावर टीकाही होत आहे. पण आता या ऑनलाईन रमीबाबतची एक मोठी बातमी समोर आली आहे. पत्त्यांच्या या ऑनलाईन खेळापोटी तामिळनाडूमध्ये बेचाळीस जणांनी आत्महत्या केल्याचा दावा करण्यात येत आहे. ऑनलाईन जुगाराचा वाढता धोका लक्षात घेऊन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, म्हणजे त्यावेळीची बातमी ही, त्यावेळेस उपमुख्यमंत्री होती त्यावेळीची, फडणवीस यांनी अशा प्रकारच्या जाहिराती करू नयेत असं आवाहन सुद्धा केलेलं होतं. राज्यात महाराष्ट्र लॉटरी नियंत्रण कायदा, महाराष्ट्र मुंबई गेम प्रतिबंधक कायदा अठराशे सत्त्याऐंशी, महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम अठराशे सत्त्याऐंशी असे कायदे आहेत. पण हे पारंपरिक जुगाराला आळा घालण्यासाठी आहेत. म्हणजे थोडक्यात ऑनलाईन नाही, लक्षात ठेवा, ऑनलाईन नाही, offline. Pager, internet, wifi, mobile, लॅपटॉपपासून अनेक दूरसंचार साधनांचा उदय झाला. साहजिकच पारंपरिक आकडे लावून चालणारा जुगार ऑनलाईन सुरू झाला. म्हणजे जे ऑफलाईन जुगार होता तो ऑनलाईन झाला. मोबाईल ॲप्लिकेशन किंवा लिंकद्वारे चालणाऱ्या जुगार गेम खेळ या नावाने खेळविला जात असल्याने जुगार या संज्ञेत ऑनलाईन जुगार येत नाही, लक्षात ठेवा. म्हणजे तो खेळ म्हणून खेळला जातो, तो जुगार म्हणून खेळला जात नाही, म्हणून तो कायद्यात बसत नाही. अशा स्थितीत जुगारावर नियंत्रण ठेवायला पोलिसांसह प्रशासकीय यंत्रणेवर सुद्धा मर्यादा येतात. त्यामुळे हे रोखण्यासाठी पारंपरिक जुगार आणि मोक्का कायदा मोक्का कायद्यामध्ये सुधारणा करावी अशी शिफारस नाशिकचे तत्कालीन पोलीस आयुक्त दि दिली दीपक पांडे यांनी केली होती. ऑनलाईन जुगार खेळण्यासाठी कायद्यात काय बदल करायला पाहिजेत याविषयी पांडे यांनी महाराष्ट्र विधिमंडळाच्या अंदाज समितीकडे सविस्तर मसुदा पाठवलेला आहे. त्यांनी त्या मसुद्यात म्हटलं होतं, अठरा सुधारणा सुचवलेल्या त्यांनी त्यामध्ये महाराष्ट्र लॉटरी ऑनलाईन जुगार ऑनलाईन जुगार आणि म्हणजे याच्यामध्ये खूप म्हणजे असे प्रकार आहेत. सुधारणा, ऑनलाईन जुगार चालवणाऱ्याला नियंत्रण आणावे असं पांडे यांनी त्यावेळेस म्हटलेलं होतं, लक्षात ठेवा. ऑनलाईन जुगाराच्या समूळ उच्चाटनासाठी या कायद्याची नव्याने आखणी करावी लागणारच आहे. यात आरोपी विरोधात मोक्का व स्थानबद्धतेसारखी कठोर कारवाई करण्याची तरतूद करावी असेही त्यांनी म्हटलेलं होतं. ऑनलाईन जुगार आधुनिक काळातील एक सापळा आहे. तंत्रज्ञान तज्ज्ञांचा कुलगाम पंचवीस डिसेंबर. ऑनलाईन जुगार हा एक धोकादायक ट्रेंड म्हणून उदयास येत आहे, जो अनेकांना विशेषतः तरुणांना सहज पैशाच्या भ्रमात अडकवत आहे. दुर्दैवानं बहुतेकांना त्यांच्या कष्टाने कमावलेली बचत गमवावी लागते, असे तंत्रज्ञान तज्ज्ञ नाफी जावेद म्हणतात. कुलगाममधील वानपोरा येथील, सॉरी थोडंसं पाणी पित होतो, येथील सव्वीस वर्षीय रहिवासी नाफी जावेद, हा नाफी जावेद दोन हजार एकवीसपासून तंत्र तंत्रज्ञानाशी संबंधित सामग्री तयार करत आहे. त्याच्या टेक चॅनलद्वारे घोटाळे उघड करण्यासाठी ओळखले जाणारे ते आता ऑनलाईन जुगाराच्या वाढत्या धोक्याबद्दल जागरूकता निर्माण करत आहेत. जुगार नेहमीच अस्तित्वात होता, म्हणजे पूर्वी पण ऑनलाईनच्या अगोदरही सुद्धा जुगार अस्तित्वात होताच, परंतु तो ऑफलाईन असायचा. ऑफलाईन जुगारामुळे अनेक कुटुंबे उद्ध्वस्त झालेली आहेत. आता ही समस्या ऑनलाईन झाली आहे, ज्यामुळे ती आणखी धोकादायक बनली आहे. नाफी म्हणाले, त्यांनी सांगितले की ऑनलाईन जुगार अधिक व्यसनामध्ये आणि व्यसनाधीन आहे, कारण ते गुप्तता प्रदान करतो, मग कारण ते गपचीप खेळता येतो हा. आणि ऑफलाईन जुगार हा असा म्हणजे कुठेतरी ओढ्या नाल्याला, झाडाखाली किंवा एखाद्या रूममध्ये किंवा एखाद्या म्हणजे अशा ठिकाणी खेळला जायचा, त्यावेळेस पोलिसांना ते सहज शक्य व्हायचं. परंतु ऑनलाईन जुगार हा कोणाला घरच्याच लोकांना समजत नाही, तर बाकीचे तर काय प्रश्न. ऑफलाईन जुगारात लोकांना माहीत होते की जुगारी कोण आहे आणि सामाजिक दबाव पण होता. आता मोबाईल फोनमुळे लोक कधीही कुठेही जुगार खेळू शकतात, मग तो त्यांच्या कारमध्ये असो किंवा रात्री उशिरा. आता तो काय म्हणाला, नाफी म्हणतो की ऑनलाईन जुगार ॲप्स आकर्षक डिझाईन आणि आकर्षक गेम प्लेनी वापरकर्त्यांना फसवतात. आजच्या तरुणांना वाटते की ते बटन दाबून त्यांचे नशीब बदलू शकतात. काही लोभाने प्रेरित आहे तर काही हताशेने. खूप उशीर होईपर्यंत त्यांना कळत नाही की हे सापळा अडकत आहे की तो पुढे म्हणाला, ह्या नाफीच्या मते हे गेम न्यूरोप्रद्रवी मजेसारखे वाटण्यासाठी डिझाईन केलेले आहेत आणि व्हर्च्युअल व्यवहारामुळे वापरकर्त्यांना ते गमावत असलेले पैसे समजणेसुद्धा कठीण होतं. पाचशे रुपयांसारख्या छोट्या रकमेची कमाई करण्याच्या थरार त्यांच्या मित्रांनाही ते वापरून पाहण्यास प्रवृत्त करते. कारण हा जो ऑनलाईन जुगार आहे किंवा गेम आहे हे कमी पैशामध्ये सुरुवात होते, फार दहा रुपयापासून, ज्यामुळे एक लहरी परिणाम निर्माण होतो. तो म्हणाला की ऑनलाईन जुगाराला प्रोत्साहन देण्यात सोशल मीडिया आणि प्रभावशाली जाहिरातीची भूमिका आहे.
<clears throat> या ॲप्सना मान्यता देणारे सेलिब्रिटी आणि प्रभावशाली तरुणांची दिशाभूल करतात, ज्यामुळे त्यांना असे वाटते की हा पैसे कमवण्याचा एक जलद मार्ग आहे. नाफी परत म्हणतोय पुढं, एक म्हण आहे, <coughs> थोडा सॉरी थोडा फोन आलेला होता म्हणून मी थांबलो होतो. एक म्हण आहे, घर नेहमीच जिंकते, ऑफलाईन असो वा ऑनलाईन. बघा या वाक्यात कसं महत्त्वाचं दळ आहे. एक म्हण आहे ती, घर नेहमीच जिंकते, ऑफलाईन असो वा ऑनलाईन. घर म्हणजे तुमच्या लक्षात आलं ना, जुगारामधलं नव्याण्णव टक्के लोक जुगारात हरतात. यशाचे हे शॉर्टकट काम करत नाही. जुगार खेळून कोणीही करोडपती झालेला नाही, असा इशारा त्यांनी पण पुढे दिलेला आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये ऑनलाईन जुगारावर बंदी घालण्यासाठी कडक उपाययोजना करण्याचे आवाहन नाफी यांनी सरकारला केले, जसे इतर राज्यामध्ये केले गेले आहे. सरकारला माझे वैयक्तिक आवाहन आहे, आपल्या तरुणांचे रक्षण करण्यासाठी ऑनलाईन जुगार आणि सट्टेबाजी त्वरित बंद घातली पाहिजे, असे त्यांनी शेवटी पण म्हटले. जुगारासारखे शॉर्टकट कुठेही घेऊन जात नाहीत, असे ते म्हणाले. त्याऐवजी ते तरुणांना कठोर परिश्रम आणि यशाच्या शाश्वत मार्गावर लक्ष केंद्रित करण्यास प्रोत्साहित करते. आता दुसरी बातमी बघा, हैदराबादमधून अत्यंत धक्कादायक बातमी समोर येत आहे. ऑनलाईन गेमिंगच्या व्यसनाने आणखी एक तरुण बळी गेला आहे. <clears throat> गद्दामिधी व्यंकटेश, वय तेवीस आहे त्याचं. या युवकाने लुडो गेम खेळताना तब्बल पाच लाख रुपये गमावले. त्यानंतर वैराश्य नैराश्यातून त्याने विष प्राशन करून त्याने आपली जीवनयात्रा संपवली. या घटनेमुळे गद्दामेधी व्यंकटेशच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. व्यंकटेश मूळचा महबूबनगर जिल्ह्यातील जकलेर गावाचा असून सध्या तो हैदराबादमधील एका रोस्ट कॅफेमध्ये माळी म्हणून काम करत होता. ऑनलाईन लुडो गेममध्ये त्याचे मोठे आर्थिक नुकसान झाले. त्यानंतर हताश झालेल्या व्यंकटेशने विष प्राशन करून आयुष्य संपवलं. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. या घटनेमुळे व्यंकटेशच्या कुटुंबाला, एकच मिनिट, आता मी फोन बंद केला आहे थोडक्यात, म्हणजे इन्कमिंग ब बंद केले. त्याच्या मित्रांना धक्का बसला. पोलिसांनी या प्रकरणी चौकशी सुरू केली आहे. तरुणाच्या दुःखद आत्महत्येचे प्रकरण ऑनलाईन जुगार खेळण्याचे धोके अधोरेखित करते. खऱ्या पैशांचा वापर करणारे ऑनलाईन गेमिंग धोकादायक असून जीवघेणी ठरू शकतात. सध्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर चालणाऱ्या आर्थिक व्यवहारावर सरकारने त्वरित लक्ष घालावे, अशी मागणी देखील अनेक सामाजिक कर्ते कार्यकर्त्यांकडून होत आहे. मोबाईल ॲपवर ऑनलाईन जुगार खेळताना पैसे हरवल्याच्या नैराश्यात नाशिक रोडला एक सोळा वर्षीय अल्पवयीन मुलाने, परत नाशिकची बातमी, बुधवार दिनांक नऊ, म्हणजे ही आता मागच्या महिन्याची गोष्ट आहे, सकाळी साडेआठच्या सुमारास घरातच गळफास घेत जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेने परिसरामध्ये खळबळ उडवली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आर्टिलरी सेंटर रोड जवळील डायमंड नगर परिसरात राहणाऱ्या सम्राट संदीप भालेराव, वय वर्ष फक्त सोळा, हा मुलगा गेले काही महिने मोबाईलमध्ये ऑनलाईन ॲपवर जुगार खेळत होता. या खेळामध्ये पैसे हरवल्या हरल्यामुळे गेले तो गेल्या दोन तीन दिवसापासून तणावात होता. सकाळी आई बाहेर आई बाहेर गेली होती, तसेच त्याच्या दोन बहिणी बाहेर गेल्या असताना त्याने बेडरूममध्ये फॅनला गळफास घेत आत्महत्या केली. काका ज्ञानेश्वर आनंद भालेराव घरी आले असता त्यांना तो बेशुद्ध अवस्थेत आढळला. त्याने त्याला तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरनी तपासून मयत घोषित केले. पोलिसांनी केलेल्या प्राथमिक तपासात तो आईच्या मोबाईलवर ऑनलाईन गेम खेळायचा. तो त्यात सतत हरत गेल्याने तणावात होता. पैसे गमावल्यानंतर याची माहिती घरातील कोणालाही मिळू नये म्हणून तो त्यातील ऑनलाईन बघा ऑनलाईन माहिती सतत डिलीट करायचा. पोलिसांनी तपासासाठी हा मोबाईल ताब्यात घेतला असून त्याने किती पैसे कम गमावले आणि केव्हापासून हा गेम खेळत होता याचा तपास सुरू आहे. हा संपूर्ण डेटा मिळवण्यासाठी किमान दोन दिवस तरी लागतील, अशी माहिती उपनगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांनी दिली. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. ऑनलाईन गेमिंग सम्राट हा एकुलता एक मुलगा होता, हे विशेष लक्षात ठेवा. त्याच्या वडिलांचे काहीच वर्षापूर्वी निधन झालेले आहे. गरीब कुटुंबाच्या भविष्याचा आधारच हरपल्याने भालेराव कुटुंबावर हा दुःखाचा दुःखाचा डोंगर कोसळला. अल्पवयीन मुलामध्ये सध्या मोबाईल गेम्स आणि ऑनलाईन जुगाराचे व्यसन झपाट्याने वाढत असून त्याचे गंभीर परिणाम आता दिसू लागलेले आहेत. ऑनलाईन जुगाराच्या आहारी गेलेल्या सम्राटला जेव्हा आर्थिक नुकसान सहन करावे लागले तेव्हा त्याने आत्महत्येसारख्या टोकाचा निर्णय घेतला. ऑनलाईन गेमच्या आड जुगार खेळणाऱ्या ॲप्सवर बंदी का घातली जात नाही, असा संतप्त सवाल सम्राटच्या नातेवाईकांनी सुद्धा दिला आहे. सध्या झटपट पैसे कमवण्यासाठी मुले व सुशिक्षित तरुण हे ऑनलाईन गेमकडे वळत आहेत. अभ्यासाच्या नावाखाली मोबाईल घेऊन ते पालकांची दिशाभूल करतात आणि सर्रासपणे जुगार खेळतात. जुगार हारल्यानंतर नैराश्यातून चोरी, लुटमार, लबाडी असे दुर्गुण त्यांना लागतात. पालकांनी आपल्या मुला मुलीवर सतत लक्ष ठेवणे गरजेचं आहे. मित्रांनो, हा शेवटचा म्हणजे पाचवा भाग मला शेवट करताना अत्यंत खेदाने म्हणावं लागते की महाराष्ट्र सरकार असो किंवा कुठलेही राज्य असो किंवा देश म्हणजे भारत सरकार असो, यांनी खरोखरच ह्या ऑनलाईन गेमिंगवर किंवा जुगारावर नक्कीच बंदी आणायला पाहिजे आणि तुम्ही आपण सगळ्यांनी मिळून त्याला विरोध केला पाहिजे, कारण ही जनजागृती, हा केवळ एक जनजागृतीपर प्रयत्न आहे. मुलांचं बालपण, त्यांचे व्यवहार, त्यांचं मन ऑनलाईन गेम्समुळे कितपत प्रभावित होतं याचा पण सुद्धा विचार करणं सगळ्यांनीच करायला हवा. हा व्हिडिओ कोणत्याही व्यक्तीचा, परत एकदा सांगतो मी, किंवा संस्थेचा अपमान करण्यासाठी फक्त एक जागरूकतेची सुरुवात आहे. आणि हा भाग शेवट पाचवा ह्याच ठिकाणी थांबतोय मित्रांनो. व्हिडिओ खूप म्हणजे मोठा जाणे होण्याची शक्यता आहे, तरी पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि शेअरसुद्धा करा आणि आपल्या मुलाबाळांनासुद्धा दाखवा. शेवटचं मला तुम्हाला फक्त एकच सांगायचं आहे का बाबा, नंतर यानंतर येणारे जे व्हिडिओ आहेत ह्याच चॅनलवर, हे वेगवेगळ्या समस्येवर, वेगवेगळ्या विषयावर येणार आहेत. पुढील भाग आपला म्हणजे मी आत्ताच सांगतोय तुम्हाला, पुढील भाग आपला म्हणजे आस्तिक किंवा नास्तिक, आस्तिक आणि नास्तिक म्हणजे ईश्वर आहे किंवा नाही ह्या संदर्भात भरपूर उहापोह केला जाणार आहे. तो आपण लवकरच आपण ह्या चॅनलवर सादर करणार आहोत. आपल्याकडून फक्त प्रतिक्रियेची अपेक्षा आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करतोय, संपर्क करा, खाली फोन नंबर दिलेला आहे. आणि बाकीचे सबस्क्राईब वगैरे तुम्ही तर करणारच आहात हे मला खात्री आहे. तर भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओवर. Okay, thank you.